पत्रकार बाळासाहेब आगे यांनी वृत्तपत्रात बातमी छापल्याचा राग मनात धरून एका गुंडाने त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली आणि या घटनेचा बेलापूर आणि परिसरातील पत्रकारांनी निषेध व्यक्त करून आरोपीवर कठोर कारवाई करावी या मागणीचे निवेदन बेलापूर पोलीस स्टेशनला देण्यात आलं आहे. आणि यावेळी बोलताना ज्येष्ठ पत्रकार मारोतराव राशीनकर यांनी म्हटले की गेली चाळीस वर्ष पत्रकारितेत काम करणारे श्रीरामपूर येथील पत्रकार बाळासाहेब आगे यांनी नशिले पदार्थ विकणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केल्याचं वृत्त प्रकाशित केल्याचा राग मनात धरून त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली. वास्तविक पत्रकार हे समाजाचा आरसा असून समाजातील वाईट कृत्य समाजासमोर आणण्याचं काम ते करत असतात. बाळासाहेब आगे हे निपक्षपातीपणे आजपर्यंत पत्रकारिता करत आलेले आहेत. त्यांना अशा प्रकारे धमकी देणं म्हणजे पत्रकारितेची मुस्कटदाबीच करणे आहे आणि त्यामुळे अशा गुंडांवर तातडीनं कारवाई व्हावी आणि पत्रकारांना संरक्षण देण्यात यावं अशी मागणी राशीनकर यांनी केली आहे. या घटनेचा बेलापूर आणि परिसरातील पत्रकारांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून आरोपीला लवकरात लवकर अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार देविदास देसाई, रणजित श्रीगोड आदींनी मनोगत व्यक्त केलं आहे. आणि यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव यांनी पत्रकाराचे निवेदन स्वीकारून आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून लवकरच आरोपीला अटक केली जाईल असे आश्वासन पत्रकारांना दिले आहे. आणि यावेळी ज्येष्ठ पत्रकार मारुती राशीनकर, रणजित श्रीगोड, प्राध्यापक ज्ञानेश गवले, नवनाथ कुताळ, देविदास देसाई, दिलीप दायमा, सुहास शेलार, दीपक क्षत्रिय, भरत थोरात, शरद थोरात, एजाज सय्यद, रफिक शेख, अशोक शेलार आदींसह बेलापूर पोलीस स्टेशनचे हवालदार बाळासाहेब कोळपे, संपत बडे, भारत तमनर, पंकज सानप आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी दिलीप दायमा, बेलापूर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.